हॅलो एव्हरीवन, तुम्ही कसे आहात? मजेत ना? चला, आज आपण बनवणार आहोत ब्रेसलेट आणि कानातले. हे बघा, तुम्हाला माहिती आहे, हे ब्रेसलेट आणि नेकलेस आणि कानातल्यांचा सेट कोणी दिलाय? हे माझ्या दुर्वेश दादाने दिले आहे. पहिल्या ब्लॉगमध्ये बघितलं माझ्या बर्थडेच्या दिवशी, ते दुर्वेश दादाने दिलेलं. हे बघा, आता आम्ही सेट खोलू. वा, हे आहे इन्स्ट्रक्शन पेपर आणि ह्याच्यामध्ये नेकलेस कसं बनवायचं, कशी साईज घ्यायची ते सांगितलं आहे. आणि पाठीमागे आहे हा ब्रेसलेट बनवायचं आणि कानातले बनवायचं. चला तर मग बघूया ह्याच्यामध्ये काय काय. या बॉक्समध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारांचे मणी आहेत. हे आहे वेगळ्या वेगळ्या कलर्सचे आणि शेपचे मनीज आहे. हे बघा, हे आहे सन, हे आहे क्राऊन आणि हे आहे वेगळ्या वेगळ्या ए बी सी डीचे पॅटर्न्स आणि हे आहे बटरफ्लाय, हे रॅबिट, हा हार्ट शेप आणि हा ओव्हल शेप. पण ह्याचं नाव काय आहे ते माहिती नाही, I don't know. आणि हे आहे फ्लावर आणि हे आहे फ्रॉग. या मण्यांसोबत हे साहित्य दिले आहे. हे आहे इयरिंग्सचे हुक आणि हे ब्रेसलेटचा हुक आणि हे रिंग्स आहेत आणि हे तारा आहे आणि हे तंगूस आहे. चला तर मग बघूया ब्रेसलेट आणि इयरिंग्स कसे बनवायचे. चला, पहिला आपल्याला हा मी तंगूस घेतला आहे आणि हे आहे ब्रेसलेटचं हुक. चला तर आपण ब्रेसलेटचं कसं लावायचं ते बघूया.
असा मी रिंग लावलेला आहे आणि माझं कंप्लीट झालं आहे. आता बघूया घालून आपण. हा माझा बनवलेला ब्रेसलेट आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला आता आपण इयरिंग्स बनवूया. हा, आता आपण फ्रॉकची आणि हे झाले माझे इयरिंग्स रेडी. हे बघा. चला आता आपण घालून बघूया. त्याच्यासोबत आपण दुसरं बनवलंय ब्रेसलेट. या म्हणायला काय बोलतात ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye, thank you.